नमस्कार आणि राम राम सर्वांना. समोर जे दिसते ही आहे लिफ्ट किंवा एलिव्हेटर माझ्या दुसऱ्या जहाजाची, ज्याचं नाव होतं कोस्टा फावलोजा. कोस्टा क्रुझेस नावाची इटालियन कंपनी आहे, ज्यांची ही प्रवासी किंवा लक्झरी जहाजं आहेत. खूप नावाजलेली कंपनी. तिथून मी माझ्या ह्या सगळ्या प्रवासाची सुरुवात केली होती. समोर दिसतोय हा आहे बार किंवा प्रवाशांना नाचण्या गाण्यासाठीचा एरिया. तिसरा मजला आहे हा. समोर दिसतात त्या लिफ्ट्स आहेत, 12व्या मजल्यापर्यंत जातात. सगळ्या मिळून 28 लिफ्ट्स होत्या माझ्या या जहाजामध्ये. तर जेवढं जहाज मोठं तेवढं शिकायलाही खूप काही मिळतं. समोर दिसतो हा तिसरा, चौथा आणि पाचवा मजला आहे. पाचव्या मजल्यावरती शॉपिंग मॉल, चौथ्या मजल्यावरती पूर्ण फोटोग्राफी शॉप्स, असं काहीसं या जहाजामध्ये होतं. 75पेक्षाही जास्त देशांमधून प्रवासी यायचे या जहाजावरती. जवळपास 35 वेगवेगळ्या देशांमधून कर्मचारी या जहाजावर आलेले होते काम करण्यासाठी. तेवढ्या लोकांना भेटणं, वेगवेगळे लोक बघणं, त्यांच्याकडून खूप शिकायलाही मिळतं. काही चांगले मित्र होतात. तर असा काहीसा काम करण्याचा अनुभव असतो इथला. समोर दिसतंय हे आहे थिएटर, नाट्यगृह म्हणू शकता. दिसतंय हे खूप मोठ्या आकाराचं आहे आणि समोर बसण्यासाठी 3 मजली व्यवस्था आहे, ज्याच्यामध्ये एका वेळेस 2500च्या आसपास प्रवासी बसू शकतात. इथे सादर करणारे कलाकार काही जहाजावरतीच असतात, काही काही काळासाठी बाहेरून येतात, जे प्रवाशांना संध्याकाळी मनोरंजन करायचं काम करतात. तर थोडक्यात हे मोठं जहाज म्हणजे एक चालतं फिरतं शहर म्हणू शकता. त्याच्यात आणखी काय काय असतं मी पुढे दाखवेलच, पण हो, विलक्षण अनुभव असतो. फक्त आकार जहाजच नाही तर प्रवास भरपूर काय शिकवतो. सुंदर असं हे दृश्य आहे पाचव्या मजल्यावरून. संध्याकाळी प्रवाशांसाठी पार्टी वगैरे किंवा हे संगीत गाणं जे पाश्चात्य संस्कृतीप्रमाणे आहे त्याचं नियोजन केलेलं असतं. समोर जे दिसतंय तो रंगमंच किंवा स्टेज, जिथं प्रवाशांसाठी कार्यक्रम चालू आहेत. ठराविक कर्मचाऱ्यांना पण बघायला संधी असते. बाकीचं पुढच्या भागात दाखवतो.